नमस्कार. आज आपण एका, काय म्हणतात त्याला, खूप गुंतागुंतीच्या आणि दुःखद प्रकरणावर बोलणार आहोत.
हम्म.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे हनीमूनची सावली, विश्वासघात आणि संशयास्पद मृत्यू नावाच्या स्क्रिप्टमधून, त्यानुसार पश्चिम बंगालमधल्या नदिया जिल्ह्यात ही घटना घडली आहे.
हो, शुभेंदू साहा नावाच्या व्यक्तीचा मृत्यू आणि त्याभोवती बरंच संशयाचं वातावरण आहे.
अगदी. म्हणजे विवाह, आरोप प्रत्यारोप आणि दोन अगदी वेगळ्या कहाण्या, या सगळ्याचा आढावा घेऊया आज. आपला उद्देश हा आहे की या परस्पर विरोधी दाव्यांमागचं चित्र थोडं स्पष्ट व्हावं.
बरोबर. सुरुवात करूया मग.
तर या प्रकरणातली मुख्य व्यक्ती आहेत शुभेंदू साहा, हावड्याच्या शियालदांगाचा रहिवासी, आणि त्याची पत्नी उमा देवी.
हम्म.
त्यांचं लग्न झालं, पण ऐकण्यात आलंय की लग्नानंतर लगेचच, म्हणजे काही काळातच त्यांच्या नात्यात तणाव सुरू झाला होता.
अच्छा, आणि या तणावाचं कारण?
मुख्य कारण म्हणजे शुभेंदूला त्याच्या पत्नीच्या, म्हणजे उमादेवीच्या पूर्वीच्या प्रेमसंबंधांबद्दल संशय होता असं म्हटलं जातंय.
हां, संशय ही अनेक नात्यांमधली एक मोठी समस्या असते.
आणि इथे परिस्थिती आणखीनच गंभीर झाली, कारण असं म्हणतात की शुभेंदूच्या मोबाईलवर उमादेवी आणि तिच्या कथित प्रियकराचे खाजगी फोटो सतत पाठवले जात होते.
अरे देवा, म्हणजे हा तर थेट डिजिटल छळ झाला.
हो ना, साहजिकच आहे की यामुळे शुभेंदू प्रचंड मानसिक तणावाखाली होता, अस्वस्थ होता.
नक्कीच. याचा परिणाम खूप खोलवर झाला असणार. म्हणजे बघा, असे फोटो सतत येणं हा फक्त मानसिक त्रास नाहीये.
बरोबर.
हा नात्यातला जो काही उरलासुरला विश्वास असतो ना, तो पूर्णपणे तोडून टाकतो. आणि आजच्या काळात हे किती सोपं झालंय बघा.
हम्म.
डिजिटल माध्यमातून असा छळ करणं, याचे परिणाम किती गंभीर असू शकतात हे यातून दिसतंय. या फोटोंनी संशयाचं वातावरण इतकं पेटवलं असेल की काय आणि कशामुळे घडलं हे नंतर शोधणं खूप अवघड होऊन बसतं.
अगदी. आता मृत्यूच्या आधी काय घडलं याकडे बघूया. तर साधारण दोन महिन्यांपासून उमादेवी तिच्या माहेरी म्हणजे नदियामध्ये राहत होती.
बरं.
असं असलं तरी शुभेंदू दर रविवारी तिला आणि मुलांना भेटायला नदियाला जायचा.
अच्छा, नियमितपणे भेटायला जात होता.
हो, आणि अशाच एका भेटीनंतर, म्हणजे तो रविवारी गेला आणि त्यानंतर सोमवारी त्याचा मृत्यूदेह सापडला.
आणि इथेच इथेच खरी गुंतागुंत सुरू होते. कारण या मृत्यूमागे दोन अगदी वेगळ्या कहाण्या आहेत, परस्पर विरोधी.
हो, तेच ऐकलंय. काय आहेत त्या बाजू?
एका बाजूला आहे शुभेंदूचं कुटुंब. त्यांचा सरळ सरळ आरोप आहे की शुभेंदूला मारहाण केली आणि मग त्याची हत्या केली.
हत्या?
हो, आणि पुरावा म्हणून ते सांगतात की मृतदेहावर जखमा होत्या. त्यांच्या मते या जखमा मारहाणीच्या आहेत आणि त्या हत्येकडेच बोट दाखवतात.
अच्छा.
त्यांनी उमादेवी आणि तिच्या कुटुंबावर हत्येचा आरोप लावून एफ I R पण दाखल केलाय पोलिसांकडे.
एफ I R दाखल केलाय म्हणजे प्रकरण गंभीर आहे.
इतकंच नाही, त्यांचा असाही दावा आहे की उमादेवीच्या कथित प्रियकराकडून शुभेंदूच्या कुटुंबाला फोनवरून धमक्याही येत होत्या.
बापरे, म्हणजे आणखी एक अँगल आहे यात.
अगदी. आता दुसरी बाजू बघा, उमादेवीची बाजू.
हम्म.
तिचं म्हणणं पूर्णपणे वेगळं आहे.
ती म्हणते की शुभेंदू तिला नेहमी मारहाण करायचा.
नेहमी?
हो, तिचा दावा आहे की तो नेहमी मारायचा आणि त्या दिवशीही, म्हणजे ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीही त्याने तिला मारहाण केली.
अरे रे.
आणि त्यानंतर कदाचित त्या भांडणामुळे किंवा नैराश्यातून शुभेंदूने स्वतःच घराच्या छतावर जाऊन आत्महत्या केली.
आत्महत्या म्हणजे एका बाजूला हत्या आणि दुसऱ्या बाजूला आत्महत्या.
हो, अगदी टोकाच्या परस्पर विरोधी बाजू.
हे तर खूपच गोंधळात टाकणार आहे. सध्या पोलीस तपास करत आहेत, बरोबर? हरणघाटा पोलीस स्टेशनकडे आहे हे प्रकरण.
हो, तपास सुरू आहे आणि हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की हे सध्या फक्त आरोप आणि दावे आहेत.
बरोबर. सत्य काय आहे हे तपासातूनच समोर येईल.
नक्कीच. पण यातून काही गोष्टी स्पष्ट होतात नाही का?
हं.
म्हणजे नात्यातला विश्वास गेला की काय होतं?
हं.
प्रेम किंवा संशय इतक्या टोकाला जाऊ शकतो का की त्याचा शेवट असा हिंसक व्हावा?
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तपास यंत्रणेसमोरचं आव्हान बघा.
काय आव्हान म्हणताय?
अहो, एका बाजूला जखमा आहेत, हत्येचा दावा आहे, दुसऱ्या बाजूला कौटुंबिक हिंसाचार आणि आत्महत्येचा दावा.
हं.
आता या परस्पर विरोधी साक्षी पुराव्यांमधून सत्य शोधून काढणं हे किती अवघड काम असेल.
खरंय. एकाच घटनेच्या दोन पूर्णपणे वेगळ्या आवृत्त्या, म्हणजे एका व्यक्तीचा मृत्यू झालाय आणि त्याभोवती संशयाचं धुकं दाटलंय.
हां.
एका बाजूला म्हटलं जाते की हा विश्वासघात आणि छळामुळे झालेला खून आहे, तर दुसरी बाजू म्हणतेय की हा कौटुंबिक हिंसाचार आणि त्यानंतर आलेलं नैराश्य यामुळे झालेली आत्महत्या आहे.
अगदी. दोन्ही बाजू आपापल्या परीने घटनेचं चित्र रांगवत आहेत. आणि यातून एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो बघा.
कोणता?
हे प्रकरण फक्त एका कुटुंबापुरतं नाहीये. यात काय काय मिसळले बघा. वैयक्तिक संघर्ष आहेत, डिजिटल माध्यमांचा वापर करून छळ आहे आणि दोन्ही कुटुंबांच्या अगदी टोकाच्या भूमिका आहेत.
हम्म.
या सगळ्यामुळे सत्य शोधणं किती कठीण होऊन बसलंय हे दिसतंय. आणि हे डिजिटल छळाचं प्रकरण, याने सत्य आणि असत्य यातली रेषा अजूनच पुसट होते.
हो, हे महत्वाचं आहे.
न्यायापर्यंत पोचणं आणखी कठीण होतं. आणि मग प्रश्न उरतो की असे वैवाहिक संबंध इतक्या टोकाला का जातात? काय सामाजिक किंवा वैयक्तिक कारणं असतील यामागे? हा प्रश्न हे प्रकरण पुन्हा एकदा आपल्यासमोर ठेवतो.
खरंय. विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. ठीक आहे, मला वाटतं आजच्या चर्चेसाठी आपल्याकडे इतकीच माहिती होती. इथेच थांबूया.